नमस्कार मंडळी, चला तर मी आज बनवणार आहे झणझणीत मिसळ. त्यासाठी मी इथं मटकी घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण कुकरला दोन शिट्ट्या काढूया. पाणी टाकून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद टाकून घेऊया. एकीकडे आपला कुकर होत आहे. आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. लागणारं साहित्य कांदा, टोमॅटो, खोबरं आणि कोथिंबीर आपण हे भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजून झालेलं आहे, आता काढून घेऊया. त्यानंतर ना कांदा भाजून घ्यायचा आहे. तेल टाकून थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आता भाजून झालेला आहे कांदा, आपण टोमॅटो पण याच्यात टाकून घेऊया. टोमॅटो पण छान भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे छान चव लागते. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे बघा, आपली मटकी शिजलेली आहे. आता तेल टाकून घ्यायचं आहे. मोहरी टाकून घेऊया. जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता, वाटण केलेला मसाला टाकून घेऊया. अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखट टाकून घेऊया. मिसळचा हा मसाला टाकून घेऊया. धनिया पावडर मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ. हे बघा, मसाल्याला छान कलर आलेला आहे. आता आपण याच्यात मटकी टाकून घेऊया. मिक्स करून घ्या घ्यायचं आहे व्यवस्थित. पाणी गरम केलेलं आहे, आता आपण हे टाकूया. हे बघा, आपली मिसळ तयार झालेली आहे. छान असा कलर पण आलेला आहे, बघू शकताय तुम्ही, मस्त झालेली आहे एकदम. आता आपण बटाटा बटाट्याची भाजी पण बनवलेली आहे. बटाट्याची भाजी प्लेटमध्ये आपण काढायची आहे.
प्लेटमध्ये काढूया. हा रस्सा पण प्लेटमध्ये काढूया. फरसाण टाकूया. पाव ठेवूया. कांदा ठेवून घ्यायचा आहे. तयार आहे आपली मिसळ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.